नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना दिवस काही संमिश्र परिणाम देणारा असेल, परंतु तुम्ही विवेकी आणि हुशारीने प्रतिकूल परिस्थिती तुमच्या बाजूने वळवाल. जवळच्या नातेवाईकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. परस्पर चर्चेतून तक्रारी सोडवल्या जातील. आज तुम्ही जोखमीच्या कामात रस घेऊ नका. तुमच्या भावना आणि आवड यावर नियंत्रण ठेवा. निष्काळजीपणा आणि आळसामुळे महत्त्वाची कामे पुढे ढकलल्याने नुकसान होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना जुन्या समस्येवर उपाय मिळाल्याने आराम वाटेल. तुम्ही पूर्ण उत्साहाने आणि ऊर्जेने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या संपर्कांचा योग्य वापर कराल. इतरांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. आज प्रतिकूल परिस्थितीत वाद टाळा. धीर धरा आणि शांत रहा. जास्त मेहनत आणि कमी फायदा अशी परिस्थिती असू शकते. टेन्शन घेणे हा उपाय नाही. योग्य वेळेची वाट पहा. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार फळ मिळणार नाही, परंतु नवीन माहिती शिकण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांकडून मिळालेले चांगले मत फायदेशीर ठरेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यातील प्रत्येक पैलू विचारात घ्या, यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुमचे जवळच्या नातेवाईकांशी वाद होऊ शकतात. राग आणि संतापाच्या ऐवजी शांततेने तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. हीच वेळ आहे धीर आणि संयम बाळगण्याची. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून तुम्हाला आराम मिळेल. काही विशिष्ट कामासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आज तुमची समस्या दूर होऊ शकते. आज तुम्ही कायदेशीर कामांपासून दूर राहणे चांगले. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका आणि सर्व निर्णय स्वतः घ्या. कोणतीही समस्या उद्भवल्यास कुटुंबातील सदस्यांचे मार्गदर्शन घेणे आपल्यासाठी उपयुक्त ठरेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस यशस्वी होईल. घरी नातेवाईकांचे आगमन होईल. परस्पर विचारांची देवाणघेवाण केल्यास अनेक समस्या सुटतील. विद्यार्थी आणि तरुणांना करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्ही खर्च करताना बजेटकडे दुर्लक्ष करू नका. इतरांना मदत करण्यासोबतच वैयक्तिक कामातही लक्ष द्या, अन्यथा तुमचे काम अपूर्ण राहील. कोणालाही मदतीचे आश्वासन देताना आपली क्षमता देखील लक्षात ठेवा. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील, त्याचा योग्य वापर करा. दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते. जास्त रागावू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. लॉटरी, जुगार, सट्टेबाजीमध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होऊ शकतो. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाल. नवीन योजना आखल्या जातील, ज्याचा आगामी काळात फायदा होईल. कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि धीर धरा. रागामुळे संपलेले काम शेवटच्या क्षणी गुंतागुंतीचे होऊ शकते. अनावश्यक खर्च कमी करणे महत्त्वाचे आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. काही सुखद अनुभव येऊ शकतात. धार्मिक कार्यक्रमाला गेल्याने तुम्हाला आराम आणि शांतता वाटेल. तरुणांसाठी यशाचे मार्ग खुले होऊ शकतात. चिंता दूर होतील. आज तुम्ही जास्त जबाबदाऱ्या आणि कामामुळे तुम्ही थकून जाऊ शकता. तणावाखाली असा कोणताही निर्णय घेऊ नका की तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. कोणत्याही परिस्थितीत संयम आणि धीर धरा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस चांगला आहे. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष द्या, त्यांच्यावर त्वरित काम सुरू करा. ध्येय गाठण्यात निश्चित यश मिळेल. आज जेव्हा एखादी नकारात्मक परिस्थिती उद्भवते तेव्हा काल्पनिक विचारांना तुमच्यावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. कौटुंबिक सदस्याच्या वैवाहिक जीवनाबाबत तणाव असू शकतो. समस्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणुकीपूर्वी गुंतवणुकीशी संबंधित माहिती मिळवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोक दिवसभर अत्यंत व्यस्त राहिल्यामुळे थकवा जाणवेल. तुमची अचानक एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक भेटेल. यामुळे तणाव दूर होईल आणि शांतता मिळेल. आज तुम्ही लवकर यशस्वी होण्याच्या प्रयत्नात अयोग्य काम करण्याचा विचार करू नका. यामुळे बदनामी होऊ शकते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यास आणि करिअरशी तडजोड करू नये. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.